नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये आता बहुतांश बाजार समित्यांमध्ये बाजारभाव हे 7100 ते 7200च्या पुढे गेलेले आहेत. आशा आहे की येत्या 10 ते 15 दिवसांमध्ये कापूस बाजारभाव 8000 किंवा 8500च्या पुढे जातील. तरी आजचे बाजारभाव पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार. नंदुरबार येथे आवक 100 क्विंटलची आलेली असून किमान दर 6300 तर कमाल दर 7521 व सर्वसाधारण दर 7270 रुपये प्रति क्विंटल एवढा मिळत आहे. बाजार समिती भद्रावती येथे आवक 366 क्विंटल आलेली असून किमान दर 6950 तर कमाल दर 7521 व सर्वसाधारण दर 7236 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड येथे आवक 303 क्विंटल आलेली असून किमान दर 7050 तर कमाल दर 7160 व सर्वसाधारण दर 7090 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंदी सेलो येथे आवक 1460 क्विंटल आलेली असून किमान दर 7200 तर कमाल दर 7321 रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर 7300 रुपये एवढा मिळत आहे. बाजार समिती हिंगणघाट येथे आवक 2200 क्विंटल आलेली असून किमान दर 6900 तर कमाल दर 7350 व सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल एवढा मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे कापसाला भाव 7910 रुपये प्रति क्विंटल एवढा मिळालेला दिसून येत आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे कापसाला भाव 7521 रुपये प्रति क्विंटल एवढा मिळालेला दिसून येत आहे.